हे यश अपूर्ण आहे. नानांचं तर मी मनापासून आभारच आहेत, कारण शतशः आयुष्यभर मी त्यांचा ऋणी आहे. कारण ते ज्या पद्धतीनं सर्जा सुं सुंदरचा आपल्या मुलाप्रमाणे सांभाळ करत असतात, आमचे काका नाना आहेत, नानांचे बंधू, पडद्यामागचे खरे हिरो ते.
मित्रांनो, आज सुंदर अशी बिनजोड झाली. आपल्या सर्जाचा जोडीदार सुपनेकरांची टिटवी आहे आणि त्यांचे मालक आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय आम्हाला स- पहिला एक प्रश्नाचं उत्तर द्या. सोनहिऱ्या केसरीमध्ये कुठं होता तुम्ही? आम्हाला सापडलाच नाही मैदानामध्ये.
नाही, बैल तिथंच ग्राउंडमध्ये होता.
हां,
हा एका साईडला बांधलेला पावसामुळे.
बरं बरं. आम्ही बराचसा प्रयत्न केला पण अं, आणि नंतर पण पाऊस पण फरक बराचसाही झालं, त्याच्यामुळे घेऊ शकलो ना.
हां, पावसामुळे एका शेडमध्ये साईडला बांधले. हां,
त्या मुलाखतीची कसर आता ह्या मुलाखतीत भरून काढू.
चाल.
आजची बिनजोड कशी झाली?
चांगली झाली, प्रेक्षणीय झाली, महत्त्वाची. आणि मैत्रीत चारी बैल पण आमचीच होती सगळी, म्हणजे एकदम असं चोवीस तास एकत्र बसणार उठणारलेच होती, अशी मैत्री खातीर झाली.
हां हां. अशा मैत्रीपूर्ण लढती होतात एकदम हसून खेळून. आता जाताना तुम्ही सगळे एकत्र जाणार, कसं वाटतंय?
कसं आहे माहिती आहे का, अशा शर्ती पण झाल्या पाहिजे, पैरं पण झालं पाहिजे, त्या विषयावर मजा नाही खेळायला.
हम्म.
हां, आणि त्याच्यात कसं आहे, आज हरलो तर उद्याच्याला जिंकायसाठी हरलेल्याने पुन्हा प्रयत्न करणं भाग आहे.
आणि सोनहिरा केसरी मैदानामध्ये अं, जी जोडी पळाली त्या जोडीविषयी सांगा, ती कशी पळाली जोडी?
ती एकदम छानच पाहिली. आता एवढ्या मोठ्या गाड्या मारायच्या आद एक दुसराने एक आदतवर म्हणले की
हां. आणि आदत आणि दुसरा असणं आणि सुंदर पण आपला खूप सुंदर पळाला तो पण.
हा एक नंबर पळतोय तो,
ती जोडी आम्हाला आगामी दिसणार आहे का?
खोंड पळणार, ते गाडी पळणार आहे.
हं.
पण आता काय झालंय, पेडगावात म्हणजे शब्द गेलेला प्रत्येकाचा वेगवेगळा, हां, त्यामुळं गाडी काही पेडगावमध्ये पळायची नाही.
हं. बर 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 बर. म्हणजे प प्रत्येकाचं वेगळं.
म्हणजे दोन्ही दोन्ही पण आदतलाच पळणार आहेत.
हं, हं.
शिव आदत घेऊन पळणार आहे दुसऱ्या दिवशी बावीसला, आणि सुंदर पण आदतच आहे, सुंदरला पण पैरा बैल आहे, ते पण आदतलाच पळणार आहे बावीसला.
हां, बर बरं. म्हणजे तसंच नियोजन करण्यात आलं.
हां, तसंच नियोजन आहे.
आणि आजची जी जोडी आपल्या टिटवीची आणि सर्जाची, ती क- आगामी कुठल्या ओपनच्या मैदानामध्ये दिसेल का? अतिशय सुंदर गाडी पळाली. अं, देवदगडाच्या पुढे आल्यानंतर गाडीनं चांगला स्पीड घेतला, वेग घेतला आणि बरंचसं अंतर टाकलं.
दिसणार की
काय सांगाल?
दिसणार की शंभर टक्के. असं काही नाही की गाडी पाहिल्यानंतर आजपर्यंत आमचं रेकॉर्ड आहे की वर्ष वर्ष दोन दोन वर्ष आम्ही पैरं फोडलेलं नाहीत, म्हणजे हे जे आधी घरचं.
हं. बरं बरं.
त्यामुळे गाडी अशी पळत राहिली तर नंबरात तर आम्ही तर कशाला फोडून, असं आहे ना.
हं, हं. आता प्रेक्षकांना दादा तुमचं नाव सांगा, गाव सांगा. प्रेक्षकांसाठी तुम्ही नवीन आहात.
अमित पाटील सुपणे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
सुपणे. आणि आता हा हा नाद बैलगाडी शर्यतीचा आपला कोणापासून आला तुमच्याकडे?
हा आज्या पंजापासून आहे ना.
म्हणजे कुठली कुठली बैल होऊन गेली दादा?
आता कमीत कमी आपल्याकडे एक वीस पंचवीस बैल होऊन गेले महाराष्ट्र टॉपला पाहणारे, पण त्यावेळी सोशल मीडिया नव्हती, त्यामुळे ठराविक माणसंच असायचे.
हं. बर बर.
आता इकडे तुमच्याकडे बारामतीत आलं की भैया असायचे, व तेव्हा भगवान दादांचा पण बैल एक पळत होता त्यावेळेस, म्हणजे जुन्या काळातले.
हां हां, भगवान दादा जुन्या काळात. हां,
पुन्हा इकडं पहिला नाग्या पळत होता पैलवानांचा वडकीत.
बर. हां.
पुन्हा पुण्यामध्ये सोंडकर भाव, मांगडे ताते असतील.
हं. बर बर.
आता जो आमच्या मित्राच्या म्हणजे जवळ घरचे संबंध आहे आमचे, पृथ्वीराज धनेश डिंबळे खेडशिवापूर, त्यांचा पण पहिला एक बैल रॉकी म्हणून पळत होता त्या काळातला, म्हणजे सगळे जुनेच.
हं. हं.
एक सोनहिरा केसरी मैदान एक टिटवीसाठी टर्निंग पॉईंट ठरलं का हो?
विषय काय आहे आता तसंच म्हणायला लागलं ठरलंय असं वाटतंय, पण ह्याच्या आधी गरज आपला बैल पूर्ण उजेडात होता, पण आपणच काय करायचं इकडं आलो नंतर घाटावर आल्यानंतर आदत खोंड घेऊन आदत मैदान आमच्या इथं गावाच्या तर जास्त व्हायचे, मग त्या आदत बैलाला आपण पळत होतो.
बर बर. आणि त्यानंतर मग
हां सोनेर. आणि आपल्या पहिल्यापासून बैलानं की असं आजच की म्हणजे बैल मोठा पायरा म्हणजे झाला, म्हणजे पायरा झाला म्हणजे त्यांनी बैल मागितल्यानंतर आपण म्हणलं चला आणायची झालाय पायरा तर हे करू. तर आपल्या डोक्यात काय आहे आजपर्यंत की मोठ्या बैलात पळण्यापेक्षा हाही खोंड वासर म्हणजे खोंड खोंड भारी पळते असं माझ्या मनाचा समज आहे, म्हणून मी खोंडांच्या विषयी जास्त पळतो हे पळत.
होंडांबरोबर टिटवीचा पायरा करणं तुम्हाला अतिशय योग्य वाटतंय.
हां खोंडांच्या बरोबर वाटतं बरं की हे.
हां, तुम्ही तुम्हाला खोंड पाळलेले आवडतात त्याच्याबरोबर.
हां हां तेच की.
बरं. आता ही आज जी गाडी चालवली ती कोण होतं, चालक कोण होतं,
चालक होता विठ्ठल ड्रायव्हर.
कसं काय नानांनी कशी काय गाडी चालवली?
आता नानासनी बाकीच्यासनी सांगायला लागेल की नाना कशी चालवतात गाडी.
हां
आता हे कसं आहे लहानपणापासून नानाच्या आणि आमच्या पहिल्यापासून आमचे संबंध आहेत, त्यामुळं नानांचं आम्हाला पहिल्यापासून माहीत आहे. मी गेले वीस बावीस वर्षापासून आम्हाला सगळ्या गोष्टी म्हणजे नानांच्या वडिलांपासून गाडी हाणतात तेव्हापासून ऐकून तर मला माहीत आहे. तेव्हा मी लहान होतो त्यांचे वडील हाणताना गाडी, पण सगळ्या गोष्टी माहीत आहेत.
बरं बरं. आणि आजची जी फाटी होती ती पळायला कशी होती?
आजची फाटी एकच नंबर आहे, कारण पल्ला भरपूर आहे, मात मातीचं रान आहे, म्हणजे धड रवटा पण नाही, धड कठीण पण नाही, म्हणजे बैलासनी एकदम मौसूद पाहणं योग्य आहे.
हां, पळण्यासाठी योग्य आहे. आता आगामी आम्हाला टिटवी कुठल्या मैदानात दिसेल? मध्ये आधी चौदा किंवा मध्ये दोन तीन मैदान आहेत, त्या मैदानामध्ये का थेट एकवीसला बावीस बावीसला दिसेल.
एक बावीसलाच.
बरं, चला दादा, शुभेच्छा तुम्हाला, अभिनंदन तुमचं. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक रणजित सर निंबाळकर. आणि सर, काय सांगाल आजचा कसा आनंद आहे घाटावरती? पहिली तुमची बिनजोड झाली आणि त्याच्यामध्ये गुलाल झाला आहे.
नक्कीच, कारण बिनजोड आपण खूप पूर्वीपासून करतोय, पण आता पावसाळी पावसाळा चालू झाला आहे, त्याच्यामुळे बरीचशी मैदानं कॅन्सल झालीत आणि बरीचशी मैदानं कॅन्सल होत आहेत, त्याच्यामुळं आता ठरवलं की बिनजोड खेळायची. आमचे मित्र सहकारी वजीर नाईन वन सिक्सचे मालक प्रथमेश आणि वैभव कदम यांचा एक बॅनर होता, दोन बॅनर होते.
बर
मात्र वैभवची गाडी आमच्या राहुलबाईंच्या नाव होते, त्याच्यामुळे त्याच्यावर तर काही नाव फिरवू शकत नव्हतं. मात्र वरजीचा बॅनर होता, मग त्याच्यावर नाव फिरवलं. अगदी मैत्रीपूर्ण संबंध आहेत आमचे, म्हणजे प्रथमेश असेल, वैभव असेल, आम्ही रोज उठणारी वाटणारी माणसं आहे. त्याच्यामुळे असं काय नाही की शर्यत बिनजोड झाली म्हणजे वाद झाला. आता जाताना आम्ही सोबत सगळे जेवण करूनच जाऊ.
बर, जेवण करून
खूप चांगली शर्यत झाली. आपल्यासोबत होता अमित पाटील सुपणे यांची टिटवी.
टिटवी.
खऱ्या अर्थाने त्यांचं पण आभार मानायला लागेल, कारण विजय हा एकट्याचा नसतो, कारण दोन्ही बैल पळली तरच गाडी पळत असते आणि गाडी पळली तरच विजय होत असतो.
बरं
त्याबद्दल अमित पाटील सुपणे यांचं पण मी मनापासून आभार मानतो की कारण त्यांनी आम्हाला पायऱ्याला बैल दिला आणि सुंदर अशी बिनजोड झाली, मैत्रीपूर्ण बिनजोड झाली, त्याच्यामध्ये आपला विजय झाला.
विठ्ठल नानांचं अभिनंदन, त्याचबरोबर आमचे सगळे मित्र सहकारी जे जे आहेत, मग पक्षा ग्रुप करंजे पूल असेल, त्याचबरोबर सर्जा सुंदर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य असतील, जेवढे जेवढे या सर्जा सुंदरच्या यशामागे आहेत त्या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे, कारण त्यांच्याशिवाय हे यश अपूर्ण आहे. नानांचं तर मी मनापासून आभारच आहेत, कारण शतशः आयुष्यभर मी त्यांचा ऋणी आहे, कारण ते ज्या पद्धतीनं सर्जा सुंदरचा आपल्या मुलाप्रमाणे सांभाळ करत असतात. आमचे काका नाना आहेत, नानांचे बंधू, पडद्यामागचे खरे हिरो आहेत, हे पडद्यासमोर तुम्हाला कधी दिसणार नाहीत, मात्र पडद्यामागं नानांच्या पत्नी असतील, काका नाना असतील, हे सगळे बैलांची देखभाल करत असतात. त्याच्यामुळं सगळ्यांचा आभार आणि मैत्रीपूर्ण शर्यत झाली आहे, त्याच्यामुळे खूप आनंद होतोय. घाटावरची पहिलीच बिनजोड आणि नक्कीच गुलाल मिळाला, छान वाटतंय.
पहिलीच आणि पहिलाच मान मिळाला बिनजोडचा, काय सांगाल त्या संदर्भात?
नाही, बिनजोड झाल्यात आज उद्या, पण इथं बिनजोड झाली आणि चांगली प्रेक्षणीय बिनजोड झाली. लोक पण खूप पाहायला होते, कारण बरेच लोकांचे फोन येत होते, सर बिनजोड कुठे आहे, कशी आहे, काय आहे, सगळ्या बाबतीत, आणि सर्जावर प्रेम करणारे त्याचे फॅन्स आहेतच. खूप छान वाटतं ज्यावेळेस आपला बैल जिंकतो आणि नक्कीच इथून पुढे सुद्धा तीन चार महिन्यामध्ये ज्या ज्या बिनजोड होतील त्या बिनजोडमध्ये नक्कीच आपला सर्जा अजून चांगल्या पद्धतीने नाव करेल.
आणि विषय म्हणजे तुम्ही बॅनरवर सांगितलं तर शर्यत बाराच्या आत होईल,
हो हो बाराच्या आतच झाली शर्यत. आत्ता बघा की अकरा बावन्न झालेले आहेत, म्हणजे तसं जर पाहिलं तर आपण बाराच्या आत लवकर शर्यत, कारण पावसाचे दिवस आहेत, थोडंसं तावायला लागले की दुपारी किंवा पाच नंतर पाऊस जास्त पडतो, त्याच्यामुळं शर्यत जर लवकर बाराच्या आत झाली तर ते शर्यत होते, नाहीतर काय परत पाऊस झाला परत फाटी ओली होते, मग परत आडी अडचण येतात. त्याच्यामुळं जे कोण बैलगाडा मालक असतील, जे बिनजोड करणारे, त्यांना विनंती आहे की बाराच्या आत शर्यती करा, लवकर मोकळा हा फायदाच होईल.
खायला घरी पण वेळ देता येतो, शेती कामांवरती लक्ष देता येते.
हो नक्कीच नक्कीच, हो बरोबर आहे.
आणि फाटी कशी होती एकंदरीत?
फाटी फाटी छान आहे, कारण काळ्या मातीची फाटी आहे, मात्र असं जाणवत नाही, पळायला एकदम मऊ फाटी आहे, पूर्णतः वाळलेली फाटी आहे. कारण तसा सासवड म्हणजे थोडासा पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो, पावसाचं प्रमाण तिथं नक्कीच कमी आहे, मात्र आता पावसाळ्यामध्ये बिनजोड भरपूर होतील आणि घाटावर सुद्धा होणार आहेत. बऱ्याच फाट्या आहेत, त्या फाट्यांवर कुठं ना कुठं तर होतील. आता मैदानं कमीच आहेत बहुतेक. आता उद्या पण एक मैदान आहे पळशीला माझ्या माहितीनुसार, चौदा तारखेला तिकडं ब एक सांगलीला एक मैदान आहे मैदान आहे सोळा तारखेला अमरापूरला आहे आणि एकवीस तारखेला पेडगाव आहे.
हां, सांगलीला मुला पेडगाव
त्याच्यामुळे ही मैदान आहेत. त्याचबरोबर आता आदत दुसऱ्याची एकत्रित मैदानं सुद्धा बंद झालेली आहेत, त्याच्यामुळे आता मैदानं झाली तर फक्त दुसरा होतील किंवा फक्त आदत होतील आणि ओपन होतील. त्याच्यामुळं खूप मैदानं पावसाळ्यात कमी असतील. पाऊस जर कमी झाला तर ज्या भागात पाऊस कमी पडतो या ठिकाणी मैदानं होतील, तर आता त्याच्यामुळे बैल कमीच पडतील, त्याच्यामुळे बिनजोड जास्त होतील.
बिनजोड जास्त. आणि आता एकवीस तारखेचं काय काय नियोजन करण्यात आले?
एकवीस तारखेचं काय अजून पायरा तर काय केलेला नाही आपण सर्जा सुंदरचं, बघूया आपण सोळा तारखेच्या अमरापूर मैदानानंतर विचार करू कुठल्या बैलावर पळवायचं कसं काय.
पण तरी काय नियोजन डोक्यात
नाही तसं काय अजून डोक्यात काहीच नियोजन नाही, नियोजन झाल्यानंतर आता मैदानातच कळेल, कारण आता बैल एक एक वेळेसच पळणार एक एकदा, त्याच्यामुळे कोण कोणाला पैरे सांगणार नाही.
सांगणार?
त्याच्यामुळे कसं होतं, ज्यावेळेस गटात गाडी झोपेल त्याच वेळेस कळणारे लोकांना कोणाची गाडी होती कोणाची काय.
हा एक निर्णय अंमलात आलाय आता सगळीकडे तो दिसेल, त्याच्यामुळे सर काय वाटतं, एकदा एकच बैल एकदाच पळायला पाहिजे एकाच मैदानामध्ये?
नक्कीच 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 आज खूप बैल तुम्हाला इथून पुढे उजेडात दिसतील, कारण बऱ्याच मोठ्या गाड्या जर एखाद्या गटाला मारल्या तर कळेल की कुठल्या बाहेरनं मारलं. काय होत होतं कधी कधी डबल डबल पळून बैल राहत होती फायनलला, त्याच्यामुळे आता असं होईल की सर्वसामान्यांची बैल उजेडात येतील आणि याचा फायदा नक्कीच सर्वसामान्य शेतकऱ्याला होईल आणि नक्कीच जी अंधारात बैल आहेत ती उजेडात येतील.
आणि ही एक कुठेतरी एक चांगल्या दिशेने आता चालली शर्यत वाटते.
नक्कीच नक्कीच जी संघटना काम करते, आमचे मित्र सहकारी विलास पैलवान असतील, शेवाळे आबा असतील, त्यांचे सहकारी असतील, हे सगळे संघटना चांगल्या पद्धतीने कार्य करत आहेत. संघटनेच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे, कारण जर आपण बैलगाडा मालक असेल, चालक असेल, शौकीन असेल, जर आपण संघटनेच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलो तरच हे क्षेत्र चांगल्या पद्धतीने आणि सुरळीत चालेल. आणि ज्या पद्धतीनं काम चालू आहे, नक्कीच काम चांगल्या पद्धतीने चालू आहे, त्यांच्या पाठीशी फक्त आपण खंबीरपणे उभं राहणं एवढं आपल्या हातात आहे आणि ते आपण नक्की करू.
कुठेतरी आयोजक अ, नियमांना पळवाट काढतात हे दिसून येतंय का सर?
नाही, असं काही नाही नियमांना, पण जर संघटनेच्या पाठीशी बैल मालक उभा राहिला तर मला वाटत नाही काय अडचण येईल. फक्त बैल मालकाने ठाम असावं. जे ज्या मैदानांना संघटनेची मान्यता नाही तिथं जर आपण गेलोच नाही तर ते मैदानच होणार नाहीत ना. मग लोकांना सवय लागेल की एक चांगल्या पद्धतीने मैदानं घ्यायची. जर तुम्ही पैशासाठी मैदानं घेत असाल, पैसे कमवण्यासाठी घेत असाल तर मग त्याला काय अर्थ राहणार नाही. ही नाद आहे, हा संस्कृती जपण्यासाठी मैदानं घ्या नक्कीच चांगल्या पद्धतीनं. आता आदतच्या मैदान घेतली तर तीन चारशे गाड्या सहज येतील, त्याच्यामुळे नाही फायदा होईल.
बरोबर. हां, आता अ, प्रामुख्याने अ, कुठल्या मैदानांना जास्त गर्दी दिसेल, तुमचा अनुभव काय सांगतोय सर?
काय आता सगळीकडे आता मुंबईची बैल पण घाटावालेत, त्याच्यामुळं मला वाटतं की सगळी मैदानं भरतील, पण फायनल होणं पण खूप गरजेचं आहे. बघूया कशा पद्धतीने नियोजन होतील. म्हणजे आदतला दिसतील आणि ओपनला जास्त दिसतील. दुसऱ्याला वाईस थोडासा त्रास होईल, मात्र दुसऱ्याच्या पण चारशे गाडी जमायला मला वाटत नाही काय अडचण आहे, कारण दुसऱ्या तुम्ही आदत पळू शकता. जर तुमचा आदत त्या क्वालिटीचा असेल तर तुम्ही पळू शकता.
आणि आता बारामतीत सुद्धा एक चर्चा आहे, मैदान होणार आहे आगामी तीस तारखेच्या दरम्यान, तीस आणि बहुतेक एकला मैदान होईल असं चर्चा आहे.
नक्कीच नक्कीच मला चर्चा कानावर आली आहे की आमचे मित्र सहकारी या बैलगाडी क्षेत्रातला कोहिनूर हिरा ज्यांना म्हटलं जातं, आमचे सृष्टीप्रिया गौतमभाई काकडे हे घेणार आहेत, कळलंय.
हां,
पण बघू काय होतंय काय. माझ्या कानावर ही फक्त चर्चा आहे, खरं खोटं काय माहित नाही, पण हा कोण हा कोण ना कोण तर घेणार आहे.
नाही अजून ते जागा निश्चित झालेली नाही, होणार आहेत मैदान,
माझ्या माहितीनुसार जे गोजूबावीचं मैदान झालं त्या तिथं होणार आहे अशी चर्चा आहे चर्चा आहे अजून कन्फर्म माहीत नाही.
चर्चा आहे.
झालं तर आनंदच आहे आणि आपण त्याच्यात नक्की सहभाग नोंदवू.
सर, मागील दोन तीन महिन्यामध्ये तुमच्या स्वभावामध्ये खूप बदल घडला आहे असं सगळी चर्चा आहे, कमेंटमध्ये प्रेक्षक पण सांगतात, त्याच्याविषयी सांगा, हा अचानक एवढा बदल कसं काय घडला आहे?
नाही, नक्कीच जर आपल्या बोलल्यामुळे जर कोणाचं मन दुखवत असेल तर न बोललेलं बरं. आपण आपला नाद टिकू, आपली बैल चांगली, आपली बैल सुंदर पळतात, त्याच्यामुळे आपण कोणाला दुखवायचं नाही, कोणाला जास्त बोलायचं नाही. आपलं काम आपल्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीने खेळायचा, खेळ खेळ खेळायचा, आनंद लुटायचा, गुलाल घ्यायचा, निघून जायचं, एवढं ठरवलं.
एवढंच ठरवलं. आणि टिटवीविषयी काय सांगाल, टिटवीचा पायरा कसा जुळून आला अचानक?
नक्कीच नक्कीच टिटवीचा पायरा नानांना केला होता, अमित चोपण्यांशी त्यांचं बोलणं झालं होतं, कारण आत्ताच जे सोनहिरा केसरीचं मैदान झालं तिथं क्रमांक एकची गाडी होती आणि अमित पाटील यांनी पण मला शब्द दिला होता की कधी पण बैल मागा, तुम्हाला बैल देऊ, कारण बैल देत नाहीत बिनजोडला, पण त्यांनी मोठे मन दाखवलं, आपल्याला बैल दिला, त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि चांगली शर्यत झाली, विजय संपादन केला, याच्यापेक्षा काय पाहिजे अजून.
आणि बराच फरक होता गाडीमध्ये, जवळपास एक टांग्याच्या आसपास फरक होता.
नाही, खेळ आहे आता बघा कधी नक्कीच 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 चांगला खेळ आहे.
चांगला वेग वेग भरपूर चांगला लागला का त्या जोडीला?
तेजा विरुद्ध आपली तिसरी शर्यत आहे, आनंदपूर्ण सांगतो वैभवला तीन शून्य झाले. आता अजून जर तीन एक करायचं तर पुढच्या वेळेस नक्की वैभव तयारी नाही येईल, पण एक आनंद आहे, मैत्री आहे आमची, चांगली मैत्री आहे.
नाही, ही मैत्री, हा खेळ असाच खेळायला हवा.
नक्कीच नक्कीच ह्या पाठीवर आपली दुसरी शर्यत होती, मागच्या वेळेस बक्कासूर आणि हिरा होता आपला आणि तेजा आणि ओम्या होता, त्याच्या अगोदर आपला हिरा आणि पिस्टन होता आणि तेजा आणि तिकडं सर्जेराव होता आणि आज वजीर आणि तेजा होता.
फक्त विजयाचा गुलाल तीन वेळेस माझ्यावर पडलाय, चौथ्या वेळेस मला वाटतंय वैभववर पडावा, वैभव त्यासाठी नक्की प्रयत्न करेल.
बघा, म्हणजे असं मी पहिल्यांदाच बघितलं की कुठला तरी प्रतिस्पर्धी जो आहे तो स्वतः बैल मालक पुढच्या प्रतिस्पर्धीच्या अंगावरती गुलाल पडावा ही अपेक्षा घेऊन येत असतो. म्हणजे परत एकदा अजून एखादी शर्यत होणार तुमच्या?
नक्कीच नक्कीच होणार आहे, त्याच्याबद्दल काहीच नाही. अजून एक होणार, आता वैभव शांत थोडीच बसणार आहे, त्याच्यामुळे नक्कीच आम्ही पण खेळणार, आनंदाने खेळत असतो आम्ही मैत्री पण.
बरं बरं
रात्री सुद्धा आम्ही सोबत होतो, सगळे सोबत होतो, असं काही नाही, त्याच्यामुळे काही विषय नाही.
बरं. सोनहिरा केसरी मैदानाने एक नवीन चेहरा दिला का आपल्याला तर?
नक्कीच नक्कीच टिटवी तर पळतोच, पण काय की ज्या पद्धतीने त्यांना सोनेरा सोनेरा केसरा सगळ्या गाड्या मारल्या. मला तर अजून आठवतंय की मी रणजित बनसोडे, अमित पाटील आणि विठ्ठल नाना चहा पित होतो, त्यावेळेस त्यांना स्वतः सांगितलं की गाडी आपली आज एक नंबर करणार, मग कुणाची पण असू द्या, कुठली पण गाडी, ज्या मातब्बर गाड्या आहेत त्यांची पण येऊ देत. सेमीफायनलला त्यांना आमची गाडी मारली बलमा आणि सुंदरची, आणि फायनलला सगळ्याच गाड्या त्यांना मारून एक नंबर केला. त्याच्यामुळं नुसतं बोलून काय उपयोग नाही, ते करून दाखवणं पण खूप गरजेचं असतं. आणि ते अमित पाटील सुपणे यांना करून दाखवलं, मी त्यांना सॅल्यूट करतो, हॅट्सऑफ करतो, कारण करून बोलून दाखवण्यापेक्षा त्यांना करून दाखवलं.
त्यांचा तेवढा तेवढा त्यांचा विश्व विश्वास आहे बैलांच्या पळ.
बैल पण चांगले आहेत, दोन्ही बैल चांगले, तो विश्वास नक्कीच ज्या प्रत्येक बैलगाडी मालकाला आपल्या बैलावर विश्वास असतो, त्यांना माहीत असतं आपला बैल काय क्षमतेचा आहे, किती पळू शकतो, त्याच्यामुळेच तो धाडस करत असतो. शेवटी जर त्याला त्याची क्षमता माहीत नसेल तर तो धाडसच करणार नाही. आणि ज्या पद्धतीने धाडस करतो म्हणजे तो नियोजन करत असतो. आणि त्यांना त्यांच्या टिटवीवर विश्वास होता. त्याचबरोबर जो आतिश पाटील आहे चिंचपाडा यांचा जो सुंदर आहे तो सुद्धा तुफान वेगानं धावतोय, आणि त्या दोघांचा मेळ बसला, गाडीला स्पीड लागलं आणि गाडीने एक नंबर केला. कोणालाही माहीत नव्हता हा टिटवी सुंदर, पण खूप याच्या अगोदर सुद्धा ते पळत होते, एक नंबरातच पळत असते. पण काय होतं की ठराविक बैलगाडा मालकांवर ठराविक बैलगाडा मालकांवरच फोकस असतो, जसं माझ्यावर असतो, मोहिल शेठ धुमाळावर असतो, बकासूर, सर्जा. तर तुम्हाला युट्यूबर्सला पण विनंती आहे की सर्वसामान्यांची बैल पण उजेडात दाखवा. काय होतं की आम्ही ट्रेंडिंगला आहेच, म्हणजे मी काय जास्त म्हणत नाही स्वतःविषयी, पण काय होतं की आजकाल मी स्वतः स्वतः एक युट्यूबर आहे, माझा स्वतः एक चॅनल आहे.
निश्चित निश्चित.
मात्र सर्वसामान्यांची बैल जर जास्तीत जास्त तुम्ही उजेडात आणली तर त्यांना चांगल्या पद्धतीने न्याय मिळेल आणि भविष्यात अजून चांगली बैल उजेडात येतील आणि चांगलं वाटेल.
बरं बरं. आणि सर पाहतो आम्ही की बऱ्याच वेळा काय होतंय, युट्यूबरांची पण अडचण आहे की बऱ्याच वेळा मैदान संपल्यानंतर काही बैल मालक लवकर निघून जातात, त्यामुळे बऱ्याच प्रेक्षकांचा किंवा इतरांचा संभ्रम असा होतो निर्माण.
हो बरोबर आहे, बरोबर आहे. कारण
परत पाऊस अवकाळी पण हजेरी लावतो मैदान झाल्यानंतर.
कसं होतंय की आता सपोज मैदान साडेसहा सहा पावणे सात वाजता झालं तर फायनल झाल्यानंतर प्रत्येक जण गुलालाच्या घाईत असतो, तुम्ही निकाल ऐकण्याच्या घाईत असता, कारण तो शूट करून तुम्हाला टा टाकायचा असतो. त्याच्यानंतर पण मग ज्याला बैलगाडी वाट मालकाला वाटते की माझी मुलाखत पडली पाहिजे, त्यानं थांबलं पाहिजे, कारण तो प्राधान्यक्रमानुसार पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा असाच युट्यूबवर जाणार आहे.
तिसरा
त्याच्यामुळे प्रत्येकाला दहा मिनिटं घेत घेतली तरी तिथून पुढे सातव्या नंबरपर्यंत सत्तर मिनिटं जाणार आहेत. म्हणजे जर तोपर्यंत तो एक तासभर थांबलाच नाही तर तो त्या त्याची सुद्धा मुलाखत घेता आली नाही. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर दुसऱ्या दिवशी पण तुम्ही त्याची मुलाखत घेऊ शकता किंवा एखाद्या दुसऱ्या मैदानात तो बैल आल्यानंतर त्याची टाकू शकता, पण टाका.
घेऊ शकतो.
कारण काय होत नक्कीच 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 अमित पाटील दिलदार माणूस आहे, नक्कीच चांगल्या पद्धतीनं ते मुलाखत देतील याबद्दल ती मात्र शंका नाही आहे.
नाही आता टिटवीची राहिलेली टिटवीची आम्ही आता ह्याच घेणार आहे.
नाहीतर काय आहे तुम्हाला माहिती आहे की काम करतात एक, मुलाखत घेऊन जातो एक.
बरं.
त्याच्यामुळे काय होतं की आयत्या पिठावर रेगुट्या मारणारे बरेच आहेत, ग्राउंड लेवलला काम कमी करतात आणि अं, प्रत्यक्षात ज्यावेळेस अं, एखाद्या व्यक्तीची मुलाखत घ्यायची वेळ येते त्यावेळेस पुढं पुढं करतात. त्यामुळं प्रत्येक सगळ्यांनी सर्वसामान्यांची बैल उजेडात आणा, दाखवा, फायदा होईल.
बरोबर आहे, चालते सर, धन्यवाद. असंच तुम्हाला पुढं आता बिनजोडसाठी आणि ओपनच्या मैदानासाठी शुभेच्छा. आणि एक थोडं जाता जाता एक शेवटचा प्रश्न, टिटवी आणि आपला अं, सर्जा पुन्हा अं, ओपनच्या मैदानामध्ये दिसतील?
नाही, अकरा तारखेलाच आम्ही पळणार होतो, पण आता काय अकरा तारखेचं कलेडोनचं मैदान रद्द झालं. बघू पुढं कधी पळायचं. नक्कीच पळायची इच्छा आहे आणि पळू आम्ही त्यावेळेस.
तो पायरा आम्हाला निश्चित दिसेल.
निश्चित निश्चित दिसेल.
चालतंय, धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.